वा, मस्तच. स्वागत आहे तुमचं Sunita's Simple Cooking. आज आपण अगदी घरातील उपलब्ध मोजक्या साहित्यामध्ये बटाटा व मटार याची लपतपीत अशी छान रस्से रस्साची भाजी बनवणार आहोत. चला तर मग त्यासाठी साहित्य पाहूयात. तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. त्यासाठी लागेल आपल्याला इथे बटाटा, मी त्याची सालं काढून स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि हे मटारचे दाणे, अगदी ताजा फ्रेश मटार. मार्केटमध्ये आता सध्या भरपूर प्रमाणात मटार भेटतो, तर त्यासाठी आपण मी इथे मटार घेतलेला आहे. मटार आणि बटाट्याची लपतपीत अशी भाजी दाखवणार आहे. फार काही साहित्य लागणार नाही. आता त्यासाठी मी इथे एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे आणि लसूण पाकळ्या, थोडंसं आलं आणि कोथिंबीर याचं एक आपण वाटण बनवून घेऊयात. फोडणीसाठी लागेल आपल्याला मोहरी, जिरे, धणे पावडर, जिरा पावडर, थोडीशी हळद आणि लाल तिखट याचा वापर करणार आहोत. चला तर मग आता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. इथे मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. आता आपण त्यामध्ये घालू मोहरी. आपली मोहरी तडतडली की त्यामध्ये आपण थोडेसे जिरे घालूयात. जिरेही आपली चांगले फुलले की त्यामध्ये आपण हा बारीक चिरून घेतलेला कांदा घालूयात या पद्धतीने. आणि आता हे आपला कांदा व्यवस्थित छान असा परतून घेऊयात आपण. थोडंसं लपतपीत भाजी करायची आहे. आता आपला कांदा व्यवस्थित परतून होत आहे तोपर्यंत आपण आलं, लसूण व कोथिंबीर याचं वाटण बनवून घेऊयात. हा एक छोटा टोमॅटो घेतलेला आहे, तो आपण इथे घालून घेऊयात. कांदा आपला थोडासा लालसर झालेला आहे, तर आपण थोडासा त्यामध्ये टोमॅटो घालूयात. त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊयात. मीठ अगदी सुरुवातीला थोडंच घालूयात. आपलं टोमॅटो यामध्ये छान असं परतलं जाईल. आता आपला टोमॅटो परतत आहे, त्याचसोबत आपण हे आलं, लसूण व कोथिंबीर यांचं हे जाडसर वाटण बनवलं होतं ते देखील आपण यामध्ये घालून घेऊयात. आणि हे आता मीडियम गॅसवर छान असे आपण परतून घ्यायचं आहे एकसारखं. दोन ते तीन मिनिट आपलं हे टोमॅटो आणि वाटण आपण परतून घेऊयात. आता आपण त्यामध्ये एक चमचा लाल तिखट, हळद थोडीशी, तिखट तुम्ही चवीनुसार घाला तुमच्या, धणे पावडर थोडी घालायची आहे, एक चमचा धणे पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर. आता आपण हे सुके मसाले छान असे तेलामध्ये परतून घेऊयात. खूप छान टेस्टी लागते ही भाजी. अगदी घरातील उपलब्ध साहित्यामध्ये आपली ही भाजी बनवून तयार होते.
आता आपलं हे छान असं परतून झालेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. आता आपण यामध्ये बटाटा व मटार हे स्वच्छ धुतलेले आहेत ते घालून घ्यायचे आहेत आणि हे देखील आपण या मसाल्यांच्या सोबत छान असे परतून घेऊयात. हे पहा, या पद्धतीने आपण या मसाल्यामध्ये साधारणतः एक मिनिटभर छान असे परतून घेऊया. हे पहा, आता आपले साधारणतः एक ते दोन मिनिट आपण ही भाजी छान अशी परतून घेतलेली आहे. आता आपण त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून घेऊयात, ज्या जेणेकरून आपला बटाटा थोडासा शिजेल. आपल्याला फार रस्सा रस्सा करायचा नाही, आपल्याला अगदी लुसलुशीतच भाजी करायची आहे. शिजू द्यायचा आता या हे यामध्ये. आणि आता आपण त्यामध्ये मी मगाशी थोडंसं मीठ टाकलेलं होतं, आता आपण अगदी थोडंसं टाकून घेऊयात. चवीनुसार तुम्ही मीठ घालून घ्या. आणि आता हे छान असं एक उकळी येऊ द्यायची आहे. थोडंसं शिजत आलं की मग आपण त्यामध्ये हे भाजून वाटलेल्या शेंगादाण्याचं कूट आहे ते आपण साधारणतः दोन ते तीन चमचे घालून घेऊयात. हे पहा, आता आपली भाजी छान अशी शिजत आलेली आहे. आता आपण यामध्ये हे वाटलेल्या शेंगादाण्याचं कूट घालून घेऊयात. आवश्यकतेनुसार तुम्ही घाला, तुमच्या भाजी कितपत आहे त्यानुसार. मी इथे साधारणतः दोन ते अडीच चमचे कूट घेतलेला आहे. आता आपण तो व्यवस्थित असा यामध्ये मिक्स करूयात. आणि आपली ही शेंग शेंगादाण्याचं कूट टाकल्यानंतर अजून याला थोडा वेळ आपण शिजू देऊयात. खूप छान भाजी लागते. आता आपण हे चार ते पाच मिनिट शिजू देऊयात. पहा, आता आपली भाजी छान अशी शिजून तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात. हे पहा, आता आपली भाजी छान अशी शिजून तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर मैत्रिणींनो नक्कीच माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या देखील मला नक्की सांगा. आणि Sunita's_Simple_Cooking या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.